Good morning all of you. Blog सकाळी सकाळी स्टार्ट करतोय आज. सकाळचे वाजलेत 8. आत्ताच मग अशी स्वप्नीलचा कॉल येऊन गेला की बैलाला आपल्या फेरा द्यायचा आहे शर्तीच्या अड्ड्यावर लवकरच. तर बोललो चला, घरीच होतो, शनिवार पण आहे आज, जाऊयात, बघूयात बैल कसा पळतोय आपला. इथे जवळच जायचे, 2-4 किलोमीटर होईल. बघूयात, व्हिडिओ तुम्हाला दाखवतो पुढे. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओ तुम्ही सहजरित्या बघू शकता. पुढे व्हिडिओ बघा, मी तुम्हाला दाखवतो. आणि आज पारोशा पोटीस ब्लॉग चालू केलाय, तर समजून घ्या तुम्ही जरा. तर शर्तीच्या अड्ड्याच्या रस्त्याला लागलोय, थोडासे पुढे 2 मिनिटावर आहे. सकाळचं ऊन बघा किती भारी आहे, एकदम झकास, बोले तो एकदम झकास. बघूयात कसा पलतोय आपला आशीर्वाद. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतोच. हे जंगलवाला रास्ता, जंगल सफारी. आलोय आता अंजपच्या मैदानावर, बघा तुम्ही. बैल इथं लावलेत. का नाही जाणार? अरे गेली तर गेली, चल, एवढा काय नाही. हे आशीर्वाद बराच मोठा झाला रे आता. यो सलमान खान आशीर्वादम. हे बारके घेत याला. चालले पायऱ्याला, बैल निघाले फेऱ्याला. मस्त सकाळ सकाळचं ऊन आहे. पहिले याला जपून घेतात दर्शिवाद.
घे असते असते चालत चालत घे, मला फोटो काढाय.
ना चालतंय ते तिकडे नाही मला.
शेट चाललेत पुढे. हा जो छोटा बैल आहे ना, आशीर्वाद आदात आहे, त्याला पहिल्यांदाच फेरायला आणलाय. हे पुढे पलते रे. बैल घेतले भरायला, पुढून मस्त पळाला बच्चा आपला. अरे मी पुढं कशासाठी थांबत होतो माहिती आहे का? पुढून मस्त पळाली.
मारा वीराचं त्यांनी नाद सोडला आता सध्या. हा चल दे का जा वरती जा, तू वरती जा, मी धरून.
बैलांचा फेरा मारून झाला. व्हिडिओ पाहिजे तशी नाही काढता आली, पण बऱ्यापैकी काढली आहे मी. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. लाईक कमेंट शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणारे सर्व व्हिडिओ तुम्ही सहजरित्या बघू शकता. Bye bye.